षष्ठ भव्य राज्यस्तरीय संस्कृत श्लोक उच्चारण व अर्थ स्पष्टीकरण स्पर्धेमध्ये मी वैदेही भालचंद्र देशमुख, इयत्ता 10वी, चतुर्थ गटातून सहभागी झाले आहे. आज मी तुमच्यासमोर कर्मफलत्याग या विषयावरचं छोटंसं चिंतन दोन श्लोकांच्या माध्यमातून मांडणार आहे. माझा पहिला श्लोक श्रीमद भगवद्गीतेतील दुसऱ्या अध्यायातला 47वा श्लोक आहे आणि दुसरा श्लोक 12व्या अध्यायातील 12वा श्लोक आहे. कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन मा कर्मफलहेतुर्भूर्मा ते संगोस्त्वकर्मणि. कर्मणि एव ते अधिकारः फलेषु कदाचन मा कर्मफलहेतुः भूः मा ते अकर्मणि संगः अस्तु मा. मनुष्याला फक्त कर्म करण्याचा अधिकार आहे. नव्हे नव्हे, तर मनुष्य जन्मातच आपल्याला कर्म करण्याचा अधिकार आहे. कर्म करणं हा मनुष्याचा स्वभाव आहे. आपल्याला कर्म करण्याचा अधिकार जरी दिलेला असला तरी त्याचं फळ कोणतं मिळावं, कधी मिळावं आणि कसं मिळावं या बाबतीत मात्र आपण परतंत्र आहोत. उदाहरणादाखल मी ठरवायचं असतं की मी कोणत्या इन्स्टिट्यूटमध्ये काम करायचं, पण मला तिथे किती पगार मिळावा, तो कधी मिळावा आणि कसा मिळावा हे ठरवायचं काम माझं नसून ते मालकाचं असतं. त्याचप्रमाणे या जगामध्ये कर्म कुणी करावं आणि काय करावं हे त्याचा त्याचा निर्णय, पण त्याला फळ कधी आणि कसं मिळावं हा निर्णय भगवंताचा असतो. त्यामुळे भगवंत सांगतात की कर्म करताना फळाच्या आशेमध्ये अडकू नकोस. कर्म निरपेक्ष भावनेने कर आणि फळ मिळणार नाही म्हणून कर्म करणं बंदही करू नकोस. याचं स्पष्टीकरण भगवंत गीतेच्या तिसऱ्या अध्यायात तर देतातच की नाही कश्चित क्षणमपि जातु तिष्ठत्य कर्मकृत. मनुष्य एक क्षणही कर्म न केल्याविना राहू शकत नाही, कारण काही कर्म न करणं हे सुद्धा एक कर्मच आहे आणि त्याचे अत्यंत भयंकर असे परिणाम भोगावे लागतात. मग कर्म तर करायचं आहे, त्याच्या फळाच्या आशेमध्ये, त्याच्या मोहामध्ये अडकायचं नाही. मग नेमकं मिळवायचं काय? माणसाची प्रगती नक्की कशात आहे? कर्मफल त्यागामध्ये प्रगती आहे का? तर याचं स्पष्टीकरण भगवंत आपल्या पुढच्या श्लोकामध्ये देतात. 12व्या अध्यायातल्या 12व्या श्लोकामध्ये, श्रेयो हि ज्ञानमभ्यासात् ज्ञानात् ध्यानं विशिष्यते ध्यानात् कर्मफलत्यागस्त्यागात् शांतिरनंतरम. शास्त्रादी ग्रंथांच्या अभ्यासापेक्षा ज्ञान हे अधिक श्रेष्ठ आहे, ज्ञानापेक्षा ध्यान अधिक श्रेष्ठ आहे आणि ध्यानापेक्षा सर्व कर्मांच्या फळांच्या अपेक्षेचा त्याग हे अधिक श्रेष्ठ आहे.
शास्त्रादी ग्रंथांचा अभ्यास म्हणजे आपण जो पहिली ते दहावीचा अभ्यास करतो त्याच्याशी तुलना करूया. ते जे काही आपले पाठ्यपुस्तकं असतात ते शास्त्र आणि इतर ग्रंथ आहेत. मात्र त्यांच्यापासून जे आपल्याला ज्ञान मिळालेलं आहे ते म्हणजे आपलं ब्रह्मज्ञान, जे शास्त्रादी ग्रंथांच्या अभ्यासापेक्षा अधिक श्रेष्ठ मानलं आहे. अभ्यास करणं हे नक्कीच श्रेष्ठ आहे, पण त्यातून ज्ञान मिळवणं हे त्याहून अधिक श्रेष्ठ आहे. त्या ज्ञानापेक्षाही अधिक श्रेष्ठ म्हणजे ते ज्ञान मिळवण्यासाठी आपण केलेले कष्ट, याचाच अर्थ ध्यान. आपण जे ज्ञान मिळवतो त्या ज्ञानापेक्षा ध्यान हे अधिक श्रेष्ठ आहे असं भगवंत सांगतात. पण मग जसं आजही आपल्याला सांगितलं जातं की थेरॉटिकल पार्टपेक्षा प्रॅक्टिकल पार्ट हा जास्त महत्त्वाचा ठरतो, त्याचप्रमाणे जे शास्त्रादी ग्रंथ आपल्याला शिकवतात की कर्म कधी करावे, कोणते करावे, काय करावं आणि काय करू नये, कसं करावं इत्यादी सगळं आपण आपल्या जीवनात उतरवायचं असतं आणि एकूणच त्याची फलश्रुती, त्याचं सगळं सार्थक जर कशात असेल तर भगवंत सांगतात सर्व कर्म फलत्याग. या एका शब्दामध्ये सर्व ग्रंथांच्या शिकवणीचं सार आहे. आपण बंधनात अडकू नये यासाठी कर्मत्याग नव्हे तर कर्मफळाच्या आशेचा त्याग हा श्रेष्ठ आहे, कारण त्या त्यागातून निरंतर अशी शांती लाभते आणि आपल्या मनाची ओढ ही भगवंताकडे अधिक अधिक होत जाते. धन्यवाद.